एम I D सीमध्ये ज्यांचं बांधकाम बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे, शिवाय ज्यांच्याकडं अग्निरोधक यंत्रणा नाही, अशा उद्योगांचं रजिस्ट्रेशन रद्द करण्याची शिफारस पालिका एम I D सीकडे करणार आहे.
Akkalkot road M I D C इथं टॉवेल कारखान्याला आग लागून आठ जणांचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर संपूर्ण परिस्थितीचा पालिकेनं आढावा घेतला. यावेळी बेकायदेशीर बांधकाम, अग्निरोधक यंत्रणा नसणं, शिवाय उद्योगाच्या ठिकाणी निवास व्यवस्था यासह अन्य बाबी समोर आल्या. आगीच्या घटना घडून अशा प्रकारे जीवितहानी होऊ नये यासाठी उपाययोजनांचा भाग म्हणून पालिकेच्या वतीनं एम I D C परिसराचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणादरम्यान अनेक धक्कादायक बाबी निदर्शनास आल्या असून याविषयी कठोर कारवाईचा पवित्रा पालिका प्रशासनानं घेतला आहे. प्रसंगी संबंधित उद्योगाचं रजिस्ट्रेशन रद्द करण्याची शिफारस पालिका एम I D सीला करणार आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थितीत Akkalkot road M I D सीतील कारखाने, मंगल कार्यालय, शोरूम यांच्या बांधकाम परवान्याचा वापर आणि अग्निशमन यंत्रणेच्या तपासणीसाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आलं. सर्वेक्षणासाठी नऊ पथकं कार्यरत राहिली. या पथकांमध्ये नगररचना, अग्निशमन दल आणि कर संकलन विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता. एकूण एकशे अकरा मिळकतींवरील एकशे एकतीस इमारतींची पाहणी करण्यात आली. यावेळी अनेक चुकीच्या बाबी निदर्शनास आल्या. एकशे एकतीस इमारतींपैकी सोळा इमारतींचं बांधकाम हे अनधिकृत होतं. याचबरोबर चौऱ्याहत्तर जणांनी साईड मार्जिनमध्ये बेकायदेशीर बांधकाम केलेलं दिसून आलं. एकूण सतरा ठिकाणी कारखाने आणि रहिवास असा दुहेरी वापर करण्यात येत असल्याचं आढळून आलं. अनेक कारखान्यांची रचना ही अरुंद अशा पद्धतीची असल्यानं कारखान्यात जाण्यास आणि येण्यास दाटीवाटी होत असल्याचं दिसून आलं. याचबरोबर काही कारखान्यांना केवळ एकच गेट होतं. सर्वात गंभीर बाब म्हणजे एकशे एकतीस इमारतींपैकी केवळ दोन कारखान्यांमध्ये सुसज्ज अग्निशमन यंत्रणा होती. सत्तेचाळीस ठिकाणी अर्धवट स्थितीतील यंत्रणा तर ब्याऐंशी ठिकाणी या अग्निशमन यंत्रणेचा पत्ताच नव्हता. याबाबत विचारणा करताच संबंधितांना कोणतंही समाधानकारक उत्तर देता आलं नाही. Akkalkot road M I D सीतील सर्वेक्षणातून आलेल्या चुकीच्या बाबींची गंभीर दखल पालिकेनं घेतली आहे. दोन्ही एम I D सीतून फायर ऑडिट केलं जाईल असं यापूर्वीच जाहीर करण्यात आलं. तर आता पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एम I D सीच्या सर्वेक्षणानंतर आक्रमक पवित्रा घेतला आहे. जिथं अनधिकृत बांधकाम आहे, ज्यांनी बेकायदेशीररित्या बांधकाम केलं आहे, विशेष करून जिथं अग्निरोधक यंत्रणा नियमानुसार नाही, अशा उद्योगांचं रजिस्ट्रेशन एम I D सीनं रद्द करावं अशी शिफारस करणार असल्याची माहिती पालिका आयुक्तांनी दिली. अन्य उपाययोजना देखील काटेकोरपणे केल्या जातील असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले.
कोणत्याही उद्योगाच्या जागेचा वापर निवासासाठी होणं ही चुकीची बाब आहे, धोका निर्माण करणारी आहे. अशा गोष्टी उद्योजकांनी टाळाव्यात, स्वतःची आणि कामगार वर्गाची काळजी घ्यावी असं पालिका आयुक्तांनी म्हटलं. दोन्ही एम I D सींबाबत नियमांचं काटेकोरपणे पालन होतं की नाही याबाबत पालिका नेहमी सतर्क राहील. उद्योजकांनी देखील आपली जबाबदारी चोखपणे पार पाडावी, अन्यथा कठोर निर्णयाला सामोरं जावं लागेल असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिला.